कल्याण कोळशेवाडीतील अत्याचार आणि हत्येप्रकरणी आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांना न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. विशाल गवळीला पंचवीस तारखेला अटक करण्यात आली होती. त्यानंतर तो नऊ दिवस पोलीस कोठडीत होता. साक्षी गवळीला दोन दिवस आधी अटक करण्यात आली असून ती दहा दिवस पोलीस कोठडीत होती. पोलिसांनी विशाल गवळीच्या मोबाईलसह गुन्ह्यात वापरलेली होंडा शाईन मोटारसायकल जप्त केली आहे. आरोपीच्या मोबाईलमध्ये अत्यंत संवेदनशील माहिती असल्याचा पोलिसांचा दावा आहे. मोबाईलमधील डेटा तपासण्यासाठी पोलिसांनी पुन्हा तीन दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र न्यायालयाने ती नाकारली आणि दोघांनाही न्यायालयीन कोठडीत पाठवले. विशाल गवळीने आपला मोबाईल शेगाव येथे लॉज मालकाला विकल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित लॉज मालकाने पोलिसांशी संपर्क साधला असून मोबाईल लवकरच पोलिसांच्या ताब्यात येणार आहे. मोबाईलमधील email logging, social media I D आणि अन्य डेटा तपासून आरोपींच्या विकृत वर्तनाची चौकशी होणार आहे. आरोपीची बॅग अद्याप सापडलेली नाही. पीडितेचा मृतदेह टाकण्यासाठी वापरण्यात आलेली बॅग अजूनही पोलिसांना सापडलेली नाही. विशाल गवळीने ती बॅग खाडीत टाकल्याचा दावा केला आहे, परंतु पोलिसांना ती कुठेतरी लपवून ठेवली असल्याचा संशय आहे. साक्षी गवळीला वकील नाही. साक्षी गवळीचे वकील सुनावणीपूर्वीच वकीलपत्र मागे घेतल्याने ती सध्या वकिलाविना आहे. या प्रकरणी साक्षीने न्यायालयात वकील देण्याची विनंती केली असून न्यायालयाने तिला सरकारी वकिलाची मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. वकिलांना धमक्या आणि सुरक्षा मागणी. विशाल गवळीचे वकील यांनी धमकी मिळाल्याचा दावा केला आहे. त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांना सोशल मीडियावर त्रास दिला जात असल्याने त्यांनी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. विशाल गवळी आणि साक्षी गवळी यांच्याविरुद्ध तपास पुढील टप्प्यात आहे. मोबाईल डेटा, सीडीआर अर्थात कॉल डेटा रेकॉर्ड आणि अन्य पुरावे तपासून या गुन्ह्यात सहभागी असलेल्या इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे.
पोलिसांनी मागच्या वेळेससारखाच रिमांड रिपोर्ट आता दाखल केला होता. तपास काम बाकी आहे म्हणून अजून तीन दिवसाची पी सी मागितली होती, पण ऑलमोस्ट सगळा तपास काम पूर्ण झालेला आहे. मागच्या वेळेस त्यांनी सांग पोलिसांनी सांगितलं होतं की मोबाईल आणि सिम कार्ड जप्त करायचं आहे, त्यांनी कुठे कचऱ्याच्या घाटात टाकलेलं आहे. पण ते नसताना त्यांनी दाभाडे नावाचं कोणीतरी एक इसम आहे त्याच्याकडे दिलेले आहेत. तर तपासामध्ये त्यांनी सांगितलं की मी तिथे टाकलेलं नाही आहे, त्या माणसाला दिलेलं आहे ते, तर त्याला आता रिकव्हरी करणार त्याच्याकडनं, त्याला बोलवलेलं तो येणार, मोबाईल आणि सिम कार्ड ते देणार आहे. म्हणजे कालच्यापासनं ब- परवाच्या पी सी सांगत होते ते सगळं मोगम होतं, पण ते आज कोर्टात सिद्ध झालं आणि त्याच्यामुळे कोर्टाने एम एम सी आर देऊन टाकला त्याला, म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीला पाठवलं, तपास पूर्ण झाला आहे म्हणून. अठरा तारखेपर्यंत त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली कोर्टाने.
तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी.
हो, मी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे, कारण तुम्ही बघताय की मी मला जास्त टार्गेट केलं जात आहे आणि ट्रोल करतायत आणि ट्रोल करणारे पण लोक तेच आहेत जे एखाद्या मुलीला रस्त्यावर वार करतायत, मारतायत, बघणार आणि व्हिडिओ शूटिंग करणार, असे लोकच मला ट्रोल ट्रोल करतायत. जे कर्तव्य दक्ष आहेत ते ट्रोल नाही करत आहेत. जे बघतायत की मुलीला मारतायत, वार होत आहेत, अशा लोकांकडनंच मी ट्रोल होतो. त्याच्यामुळे त्याला त्यांना माझी मला, मला त्याची काही पर्वा नाही आहे, करतायत ते प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने चालू आहे ते, पण ट्रोल करतायत. ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी एन सी पण केली होती एकदा अखिलेश शुक्लामध्ये. त्या अनुषंगाने मी कोर्टाला अर्ज करून पोलीस प्रोटेक्शन मागितलेले आहे. आता कोर्टाने अर्ज मंजूर केला नाही केला तर कळेल थोड्या दिवस.
पण न्यायालयाने तुम्हाला दिलं, मान्य
काय काय नेमकं कोण धमकी देते?
हो, मा-, मा-, मान्य केली नाही अजून.
केले.
ते पोलिसांक पोलिसांना सेसाठी बोलवले त्यांनी, पोलीस सांगतील सगळं, मग त्याच्यात होईल डिसाईड काहीतरी. पण असं नावासकट तर काय आपण सांगू शकत नाही ना.
कोण धमकी देते तुम्हाला आणि काय कशा प्रकारचे?
मग मी यांचीच तशी दिली असती ना, तक्रार दाखल केली असती. आपल्याकडे सो कॉल समाजसेवक भरपूर आहेत की सोशल मीडियावर धमकी द्यायची, पिक्चरमध्ये राहायचं, असे खूप आहेत आपल्याकडे. पण ॲक्च्युली जेव्हा गरज असते ना समाजाला किंवा एखाद्या विक्टीम किंवा कोणावर काही अत्याचार होत, त्यावेळेस कोणी येत नाही पुढे. झाल्यानंतर म्हणून मोबाईलमध्ये या ह्याच्यात या, हे असलं चालूच राहतं. त्याच्यामुळे स्पेसिफिक कोणी धमकी दिली ते मलाही माहीत नाही आणि आपण ह्याच्यावर सर्च केलं तर कळेल. मला माझ्या कुटुंबाला पण ट्रोल करतो.
अ, मी ॲडव्होकेट नीरज कुमार अ, फिर्यादीतर्फे आणि माझे सिनियर ॲडव्होकेट संजय मिश्राजी, आम्ही दोघे त्या ठिकाणी फिर्यादीतर्फे अ, कोर्टात अ, हजर होतो. त्या ठिकाणी जो आरोपी नंबर एक आहे तो पोलिसांना इंट्रोगेशनमध्ये मिसलीड करतो आहे या प्रकारचा आम्ही कोर्टापुढे नमूद केलेला होता. परंतु पोलिसांनी पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना अठरा तारखेपर्यंत एम सी आर केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर एकने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु अ, आता ते मोबाईल अ, अ, कुठेतरी शेगावमध्ये शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी पाच हजार रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी अ, पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन I DS वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे सी डी आर पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये अ, वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.